जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज तुमच्यासमोर काही बाबी मांडत आहे, तर लक्ष द्या. भाजपचे सुरेश धस लढत आहेत, राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे हटत नाहीत. भाजपचे किरीट सोमय्या लढले, राष्ट्रवादीच्या नवाब मलिकांना आता पोलिसांनी क्लीन चिट दिली आहे. भाजपच्या चित्रा वाघ लढल्या, शिंदे सेनेचे संजय राठोड आज कॅबिनेट मंत्री आहेत. भाजपाचे उज्ज्वल केसरकर TDR घोटाळ्याविरुद्ध लढले, आज धारावीच्या TDR घोटाळा भारतातला सर्वात मोठा TDR घोटाळा आहे. भाजपचे माधव भंडारी कोकणातल्या सिंचन घोटाळ्याविरुद्ध लढले, आज राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे मंत्रिमंडळात आहेत. भाजपचे रावसाहेब दानवे सत्तारांविरुद्ध लढले, आज 6 महिन्यातच सत्तार कॅबिनेट मंत्री झाले. किरीट सोमय्यांच्या तर विश्वविक्रमच आहे की त्यांनी ज्यांच्या ज्यांच्या डोक्यावर तुला भस्मसात करतो म्हणून हात ठेवला त्यातील बहुतेक सर्व आज सुखनैव सत्तेत आहेत. मी तर ऐकलं आहे की काही लोक तर किरीटभाईंना गळ घालतात की काही करा पण तुम्ही स्वतः माझ्यावर एकतरी आरोप करा, त्याशिवाय मी मंत्री होऊ शकत नाही. या बाबतीत किरीट सोमय्यांचा विक्रम कदाचित विद्यमान मुख्यमंत्री तोडू शकतात. त्यांनी 5-50 घोटाळे उघड केले आणि उघड केलेल्या घोटाळ्यातील बहुतेक सर्व आरोपी आज त्यांचे मंत्रिमंडळातले, विधिमंडळातले, संसदेतले सहकारी आहेत. ही काही उदाहरणं दिली. जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यात अशा हजारो भाजप जुन्या कार्यकर्त्यांची आज हीच स्थिती आहे. ते आज ज्यांच्याविरुद्ध लढले ते आज त्यांचेच बॉस आहेत. मॉरल ऑफ the story, ज्या पक्षाला वापरा आणि फेका याची सवय लागते त्या सवयीच्या त्रासातून त्या पक्षातले कार्यकर्तेसुद्धा सुटत नाही हो. हा पक्ष नशिबान आहे, कारण या पक्षाचे समर्थक इतके जबरदस्त आणि भारी आहेत की त्यांना वाटतं की सगळं हिंदू राष्ट्रासाठीच चालू आहे. जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ एक फ्रीडम ऑफ स्पीचप्रमाणे काढलेला आहे आणि प्रत्येकाचं हेच मत आहे, तर जरा याच्यावर पण लक्ष देण्यात यावे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. सदरक्षण खल सत्यमेव जयते. जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी, जय आगरी कोळी आदिवासी बांधव, जय महाराष्ट्र.